जयसिंगपुरात गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद. पदयात्रेत आबालवृद्धासह महिला व युवकांचा मोठा सहभाग. गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचा व्यक्त केला विश्वास. जयसिंगपूर येथे शिरोळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर शहराच्या उपनगरात मतदारांच्या गाठीभेटी घेत पदयात्रा काढण्यात आली. या प्रचार दौऱ्यात महिलांनी औक्षण करून उमेदवार गणपतराव पाटील यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. वाद्यवृंदासह निघालेल्या प्रचार दौऱ्यात आबालवृद्धासह आबालवृद्धासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मतदारांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता गणपतराव पाटील हे आमदार होणार अशा भावना मतदारांनी व्यक्त केला. सकाळी दहा वाजता जयसिंगपूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला प्रारंभ झाला. राजीव गांधी नगर येथील सुरू झालेली पदयात्रा दुर्गा मंदिर, बाळूमामा मंदिर, रेणुका मंदिर, हनुमान चौक, श्यामनगर, शिंदे खामकर मळा, जय विजय चौक आदी परिसरात काढण्यात आली. महिला व तरुण मतदारांचा मोठा सहभाग यावेळी होता. गणपतराव पाटील दादांचा विजय असो, येणार येणार तर हात येणार, महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी पदयात्रा लक्षवेधी ठरली. उमेदवार गणपतराव पाटील यांनी मतदारांशी थेट गाठीभेटी घेत सेवा करण्याची संधी द्यावी, आशीर्वाद आशीर्वाद राहू द्या, मी तुमचा आमदार म्हणून पाच वर्ष जनसेवक म्हणून कार्यरत राहीन असा विश्वास मतदारांना दिला. काही ज्येष्ठ वयोवृद्ध मतदारांनी पाटील यांच्याशी भेट घेऊन आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास देत त्यांनीही प्रचारात सहभाग नोंदवला. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.